आणि आयोजकांनी पेंडिंग ठेवला, 4 ला दिला.
गाड्या सुटल्या.
ऑब्जेक्शन आहे.
गाड्या सुटल्या. पेडगावकरांच्या मैदानातला 88 वा गट पोहतोय. कोण होतोय गट क्रमांक 88 मध्ये गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पेडगावकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या हिंद केसरी मैदानात धुळा उडतोय. अतिशय सुंदर
झाला का डबल अट्टा ओपन? मागणं आलेल्या गाड्या बघा, गाहुले गाहुले चुरगाळत येतो माणसं, चुरगाळत्यात, परंतु त्यांना काळजी नाही.
अँब्युलन्स वाले जावा, अँब्युलन्स वाले गावलेत बरे जावा.
हा बापू, गाड्या सोडू नका, थांबा बापू.
अहो आले आल्या, थांबा. काय त्यांना सकाळी
आणि ती गाडी इकडे आणू नका.
सरा म्हणून.
होय, ती गाडी आले म्हणू नका.
जेवण वाढलंय.
नंबर टाका.
कशाचा आली तवर.